तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतात खेळ हे कायमच राष्ट्रीय एकात्मतेचं एक सामर्थ्यशाली माध्यम असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. त्रिनिनाद इथले भारतीय वंशाचे नागरिक आता ओव्हरसीज सिटीजन ऑफ इंडिया कार्डसाठी पात्र ठरतील, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची घोषणा. राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बोगस पदभरती प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्याची शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांची विधान परिषदेत माहिती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते पुण्यात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीत थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण. आणि वाशीम जिल्ह्यात समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघातात 4 जण ठार. खेळामुळे शिस्त, दृढनिश्चय आणि सांघिक भावना वाढते. खेळात लोक विविध प्रदेश आणि देशांना जोडण्याची अद्वितीय शक्ती असते, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्ली इथं ड्युरँड चषक 2025 या फुटबॉल स्पर्धेच्या चषकाचं अनावरण झालं. त्यावेळी राष्ट्रपतींनी उपस्थितांना संबोधित केलं. भारतात खेळ हे कायमच राष्ट्रीय एकात्मतेचं एक सामर्थ्यशाली माध्यम राहिलं असल्याचं त्या म्हणाल्या. फुटबॉल हा रणनीती, सहनशीलता आणि परस्पर सामायिक ध्येयासाठी सांघिक भावनेचं दर्शन घडवणारा खेळ असल्याचं त्यांनी सांगितलं. ड्युरँड चषकासारख्या स्पर्धांमुळे खेळभावना वाढण्यासोबतच नव्या खेळाडूंच्या जडणघडणीसाठी व्यासपीठही उपलब्ध होत असल्याचं त्या म्हणाल्या. सशस्त्र दलं ही स्पर्धा टिकवून ठेवत तिचा वारसा पुढे नेण्यात महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं त्यांनी सांगितलं. भारत हा जगभरातला तिसऱ्या क्रमांकाचा स्टार्टअप हब असल्याचं गौरवोद्गार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज पोर्ट ऑफ स्पेन इथे काढले. त्रिनिदाद आणि टोबॅगोमधील भारतीय समुदायाला संबोधित करताना ते बोलत होते. त्याआधी विमानतळावर त्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. त्रिनिदाद आणि टोबॅगोमधल्या भारतीय समुदायाचा प्रवास धैर्याचा असून आपले पूर्वज भारतीय संस्कृतीचे वाहक आहेत, असं त्यांनी सांगितलं. त्रिनिदाद इथले भारतीय वंशाचे नागरिक आता ओव्हरसीज सिटीजन ऑफ इंडिया कार्डसाठी पात्र ठरतील, अशी घोषणाही त्यांनी केली.
I am happy to announce that OCI cards will now be given to the sixth generation of the Indian diaspora in Trinidad and Tobago. You are not just connected by blood or surname. You are connected by belonging. India looks out you. India welcomes you and India embraces you.
या कार्डामुळे भारतीय वंशाच्या नागरिकांना भारतात राहायला आणि काम करायला कोणतीही अडचण येणार नाही, असं प्रधानमंत्री म्हणाले. कॅरेबियन द्वीपसमूहात सर्वप्रथम आर्थिक व्यवहारात UPI प्रणालीचा वापर केल्याबद्दल मोदी यांनी त्रिनिदाद आणि टोबॅगोचं कौतुक केलं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 5 देशांच्या दौऱ्याच्या पुढच्या टप्प्यात अर्जेंटिनाला जात आहेत. प्रधानमंत्री अर्जेंटिनाच्या राष्ट्रपती जेवियर मिली यांच्या आमंत्रणावर अर्जेंटिनाला भेट देत आहेत. 57 वर्षांनंतर भारतीय प्रधानमंत्र्यांची अर्जेंटिनाला ही पहिलीच भेट आहे. या भेटीत दोन्ही देशांमधला सहयोग आणि भागीदारी वाढवण्याच्या उपायांवर चर्चा होईल. दोन्ही राष्ट्रांमध्ये चालू सहकार्य आणि सामायिक भागीदारीवर चर्चा होणार असून आर्थिक भागीदारी, खाण, ऊर्जा सुरक्षा आणि आण्विक ऊर्जा यांचा शांत वापर या क्षेत्रांमध्ये करार केले जातील. अर्जेंटिना लॅटिन अमेरिकेत भारतासाठी एक प्रमुख आर्थिक भागीदार आणि G20मध्ये सहकारी देश आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वामी विवेकानंद यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. समाजासाठी स्वामी विवेकानंद यांचे विचार आणि दृष्टिकोन आजही मार्गदर्शक असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. स्वामी विवेकानंदांनी देशाचा इतिहास आणि सांस्कृतिक परंपरेप्रती अभिमान आणि आत्मविश्वासाची भावना जागृत केली. ते सेवा आणि करुणेच्या मार्गावर चालत असल्याचं प्रधानमंत्री आपल्या संदेशात म्हणाले आहेत. तुकडेबंदी कायद्याची पायमल्ली करून सरकारी रक्कम जमा न करता जमिनींच्या परवानग्या दिल्याप्रकरणी नाशिकमधल्या संबंधित उपविभागीय अधिकाऱ्याला निलंबित केलं जाईल, अशी घोषणा महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात केली. MUMBAI तून गुजरातकडे जाणाऱ्या रस्त्यांवरच्या कांदळवनाचं नुकसान करणाऱ्या डेब्रिज वाहतूक करणाऱ्यांवर CCTV कॅमेऱ्यानं लक्ष ठेवून कारवाई केली जाईल, अशी ग्वाही वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली. सभागृहात काल शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा सुरू असताना पीठासीन अधिकाऱ्यांनी अनुपस्थित सदस्यांबद्दल कारणं माहीत करून न घेता परस्पर अनुचित आणि राजकीय वक्तव्य केल्याची तक्रार विजय वडेट्टीवार, भास्कर जाधव आणि नाना पटोले यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे केली. याबद्दल आपल्या दालनात बैठक घेऊन योग्य कार्यवाही करण्याचं आश्वासन अध्यक्षांनी दिलं. सरन्यायाधीशपदी न्यायमूर्ती भूषण गवई यांची नियुक्ती झाल्याबद्दल येत्या 8 तारखेला MUMBAI त विधानभवनात सत्कार केला जाणार असल्याची तसंच यावेळी सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई संविधान या विषयावर संबोधित करणार असल्याची माहितीही अध्यक्षांनी सभागृहाला दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा बोगस पदभरती प्रकरणी संबंधित विभाग आणि शिक्षण संस्थांच्या अधिकारी, कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करायचे आदेश दिले असल्याची माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. आमदार सुधाकर अडबाले यांनी याबाबतचा प्रश्न विचारला होता. या प्रकरणी एका महिन्याच्या आत राज्यस्तरीय चौकशी समिती स्थापन केली जाणार असल्याचंही भोयर यांनी सभागृहाला सांगितलं.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज पुण्यात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या त्रिशक्ती प्रवेशद्वारावर थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण केलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी अमित शहा यांच्या हस्ते शिल्पकार विपुल खटावकर आणि स्थापत्यकार अभिषेक यांचा सत्कार करण्यात आला. पेशवा बाजीराव स्मारकाची योग्य जागा ही राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी हीच आहे, कारण जिथून तीनही सेनांचे जवान भविष्याचे प्रशिक्षण घेतात ते बाजीराव यांच्या पुतळ्याकडून प्रेरणा घेतील आणि कित्येक वर्षांपर्यंत भारताच्या सीमांना कोणी हात लावण्याचं साहस करणार नाही, असा विश्वास शहा यांनी व्यक्त केला. वाशीम जिल्ह्यात जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर काल नागपूर कॉरिडॉरवर वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं झालेल्या अपघातात 4 जण ठार तर एक जण जखमी झाला. या अपघातात तिघं जण जागीच ठार झाले तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघातग्रस्त वाहन नागपूर जिल्ह्यातील उमरेड इथलं आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या 5 सामन्यांच्या महिलांच्या T20 cricket मालिकेतला तिसरा सामना आज केनिंग्टनमध्ये होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार सामन्याला रात्री 11 वाजून 5 मिनिटांनी सुरुवात होईल. पहिल्या दोन सामन्यात भारतानं विजय मिळवून मालिकेत 2-0 अशी आघाडी घेतली आहे. अँडरसन तेंडुलकर करंडकासाठी इंग्लंडमध्ये एजबस्टन इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारतीय संघाचा कर्णधार शुभमन गिल यानं द्विशतक झळकावून इतिहास रचला. इंग्लंडमधील कसोटी सामन्यात द्विशतक करणारा तो पहिला भारतीय तसंच पहिला आशियाई कर्णधार ठरला. गिलनं केलेल्या दमदार 269 धावांमुळे भारतानं 587 अशी भक्कम धावसंख्या उभारली. त्यामुळे पहिल्या डावात संघाची स्थिती भक्कम झाली. काल दुसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा यजमान इंग्लंडच्या पहिल्या डावात 3 गडी बाद 77 धावा झाल्या होत्या. कॅनडा खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या किदांबी श्रीकांतनं पुरुष एकेरीत चीनच्या तैपाई वांगपो वेईवर विजय मिळवला. त्यांचा सामना उद्या तैवानच्या तेईन चेनबरोबर होणार आहे. शंकर सुब्रमण्यमनं तैवानच्या ह्यांग यू काईचा पराभव करून अंतिम 8मध्ये प्रवेश केला. महिला एकेरीत प्रियांशी वलिशेट्टीचा सामना आज संध्याकाळी डेन्मार्कच्या अमलिय शुल्ससोबत होणार आहे. क्रोएशियात सुरू असलेल्या ग्रँड चेस टूर स्पर्धेत जागतिक विजेता डी गुकेशनं अव्वल मानांकन असलेल्या मॅग्नस कार्लसनचा सहाव्या फेरीत पराभव केला आहे. प्रसारभारतीचे अध्यक्ष नवनीत कुमार सहगल यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत 29व्या आंतरराष्ट्रीय प्रसारण आणि माध्यम तंत्रज्ञान परिषद BES Expo 2025चं उद्घाटन करण्यात आलं. गेल्या 10 वर्षात देशातल्या डिजिटल पायाभूत सुविधांमध्ये अनेक पटीनं वाढ झाली असल्याचं सहगल यांनी यावेळी बोलताना सांगितलं. ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं आज झारखंडमध्ये हजारीबाग आणि रांचीमधल्या 8 ठिकाणांवर छापे टाकले. झारखंडचे माजी मंत्री योगेंद्र साहू आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरोधात करण्यात आलेल्या आर्थिक गुन्ह्यांच्या आरोपाच्या चौकशीसाठी हे छापे टाकण्यात आले आहेत. खंडणी, बेकायदेशीर वाळू उत्खनन, जमीन हस्तांतरण अशा विविध प्रकारच्या आरोपांचा त्यात समावेश आहे.
आपली सर्व उद्दिष्ट साध्य होईपर्यंत युक्रेनविरोधातली लष्करी कारवाई सुरूच ठेवणार असल्याचं रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी म्हटलंय. पुतीन आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी काल दूरध्वनीवर चर्चा झाली. या चर्चेत त्यांनी ही बाब स्पष्ट केल्याची माहिती रशियाचे परराष्ट्र धोरण सल्लागार युरी उशाकोव यांनी दिली. हा संघर्ष लवकरात लवकर संपवावा हे ट्रम्प यांचं आवाहन पुतीन यांनी फेटाळलं. मात्र युक्रेनसोबत राजकीय संवादाच्या माध्यमातून या संघर्षावर तोडगा काढायची रशियाची तयारी त्यांनी व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतात खेळ हे कायमच राष्ट्रीय एकात्मतेचं एक सामर्थ्यशाली माध्यम असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. त्रिनिनाद इथले भारतीय वंशाचे नागरिक आता ओव्हरसीज सिटीजन ऑफ इंडिया कार्डसाठी पात्र ठरतील, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची घोषणा. राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बोगस पदभरती प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्याची शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांची विधान परिषदेत माहिती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते पुण्यात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीत थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण. आणि वाशीम जिल्ह्यात समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघातात 4 जण ठार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात.